श्री स्वामी चरित्र सारामृतच्या चौदाव्या अध्यायाची कथा थोडक्यात अशी आहे. एका भक्ताने स्वामी समर्थांना विचारले, स्वामींची भक्ती कशी करावी? स्वामी उत्तर देतात की भक्ती मनापासून, शुद्ध आणि श्रद्धेने करावी. सकाळी उठल्यानंतर प्रथम स्वामींचे चरण ध्यानात ठेवावे, नामस्मरण करावे, मग स्वच्छ मनाने एकाग्रचित्ताने पूजा अर्चा करावी. धूप, दीप, नैवेद्य, फळं, फुलं इत्यादी अर्पण करून नमस्कार आणि प्रार्थना म्हणावी. स्वामींची मूर्ती मनात ठेवून स्तुती करावी. स्वामी हे सर्व विश्वात व्यापून आहेत, सर्वत्र आहेत. अग्नी, पाणी, आकाश, जीवन, चंद्रसूर्यासारखे सर्वात मोठे शक्तिदेव आहेत. भक्तीचे आणि सत्यजीवनाचे मार्ग सांगताना स्वामी म्हणतात, भक्तीमध्ये अहंकार नसावा, साधा भाव असावा. गुरुवारच्या दिवशी उपवास, प्रार्थना व साधना केल्याने बुद्धी, शांती आणि समाधान प्राप्त होते. अध्यायाचा मुख्य संदेश असा, भक्ती शुद्ध, अहंकारमुक्त, प्रामाणिक आणि समर्पित भावनेतून साधावी. अशा भक्तीनेच संकटांचं निवारण, मनशांती व स्वामींची कृपा मिळते. श्री Swami Samarth.